सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय. आज या ठिकाणी हाफ मॅरेथॉनचं नियोजन केलेलं आहे शरयू फाउंडेशन मार्फत. सर, आज तुम्ही किती अ, किलोमीटरला पळणार आहात?
एकवीस किलोमीटर पळ.
तर पहिल्यांदा सर, तुमचं नाव?
अ, माझं नाव ज्ञानदेव संभाजी गिरवले आणि मी अ, गेले पाच अ, दुसरं वर्ष आहे आता शरयू मॅरेथॉनमध्ये अ, भाग घेतलेला आहे.
ओके.
आणि अ, ह्यावेळेसचं टार्गेट आहे आमचं की दोन तास दहा मिनटामध्ये कंप्लीट करायचं.
क्या बात आहे, नक्कीच. आणि अ, सर, तुमचा सराव कसा राहतो, थोडंसं थोडक्यात सांगा.
शॉर्टमध्ये every day early morning one hour daily schedule.
Okay.
One day is workout, then again running, then workouts, then again running, then yoga.
आणि सर, याच्या अगोदर तुम्ही अ, कुठं रनर्स केलेला आहे?
Welcoming all the twenty-one kilometer
Satara Satara marathon,
हा.
runners who have also arrived here from different
त्याच्यानंतर Mumbai Tata marathon,
okay.
countries, different cities of
तर त्या ठिकाणी आणि या
Nagar marathon.
India.
ठिकाणी जर कसं राहतंय, म्हणजे अ, पळण्याचं जे म्हणतात ना ground, ते कसं आहे, म्हणजे track कसा राहील?
A very warm welcome on this very bright and energetic morning to all of you.
Track प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा ट्रॅक आहे.
Inviting all the twenty-one kilometer runners to
तसं साताऱ्यामध्ये सगळ्यात toughest track आहे
okay.
assemble in front of the stage right here.
hill marathon असल्यामुळं. आणि मुंबईमध्ये पण climate वेगळं असल्यामुळं तिथं जरी अ, रस्ते चांगले असले तरी क्लायमेट वेगळं असल्यामुळं जे स्पीड मिळालं पाहिजे ते कमी मिळते.
We are about to begin a wonderful warm-up session for all of you today.
नक्की सर, ओके.
We are here at the third season of the Sharayu Baramati Half Marathon twenty twenty-five,
आणि बारामती ऑफकोर्स अतिशय चांगले रोड वगैरे आहेत, त्यामुळं आणि आमचं प्रॅक्टिस पण ह्याच रोडवर होतं, त्यामुळं आम्हाला अजून स्पिरिट मिळतं पळायला.
and we are absolutely thrilled to have you all here.
Best luck sir तुम्हाला. धन्यवाद, जय शिवराय.
Thank you.
Thank you.
Sir नमस्कार. सर, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव संतोष अ, रसाळ आहे.
सगळ्या एकवीस किलोमीटर धावणाऱ्या स्पर्धकांना
आणि तुम्ही पण अ, किती किलोमीटरला पळणार आहात?
एकवी एकवीस किलोमीटरला पळणार आहे.
मी विनंती करते की आपण ज्या छोट्या छोट्या ग्रुप्समध्ये आता इथे उभे आहोत, तर आपण स्टेजच्या समोर छान लाईन अप करूया.
तुम्हाला काय सांगायचं आहे, शरयू फाउंडेशन मार्फत आज जे हाफ मॅरेथॉनचं नियोजन केलेलं आहे याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आपला वॉर्मअप आता थोड्याच वेळात सुरू होतो आहे.
अ, अतिशय चांगलं नियोजन असते. आम्ही दरवर्षी ह्या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करतो आणि एकदम चांगल्या प्रकारचं नियोजन ह्या मॅरेथॉनमध्ये असते.
तसंच तुम्हाला सगळ्यांना मला सांगायला खूप छान वाटतंय की कार्यक्रम आजचा कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने लाईन अप झालेला आहे.
आता या अगोदर तुम्ही जे मुंबईला पळाला होता
रन नंतर आपल्याला बऱ्याच इथे गोष्टी
हां.
या तिथला जर थोडा अनुभव आमची शेअर करा.
अनुभवायला मिळणार आहेत आणि आपले विशेष अतिथी जे आहेत ते आपल्याला काहीच वेळात भेटणार आहेत.
अ, मी ह्याच्या अगोदर आम्ही मागच्या महिन्यामध्ये एकोणीस तारखेला टाटा मॅरेथॉन हाफ मॅरेथॉन केली आहे आणि तिथलं वातावरण अतिशय दमट असतं.
त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की जरी रेस तुमची कंप्लीट झालेली असली तरी सुद्धा इथे आपण उपस्थित राहावं आणि पुढच्या कार्यक्रमांचा भाग व्हावं.
एक टफ मॅरेथॉन आमच्यासाठी प- पहिल्यांदाच ती मॅरेथॉन होती, पण अतिशय एन्जॉयमध्ये आम्ही ती अ, प- पार पाडलेली आहे.
पार पाडली. नक्कीच नक्कीच. आजही तुम्ही नक्कीच तुमचा अ, या ठिकाणी तुम्ही विजयी होताल. धन्यवाद सर.
धन्यवाद.
Sir, good morning.
Good morning. माझं नाव राजेंद्र मोरे.
Sir, आज या Yes sir.
मी गेल्या पाच वर्षापासून कंटिन्यू मॅरेथॉन वेगवेगळ्या अटेंड करत आलेलो आहे. याच्यामध्ये मी आज दहा किलोमीटर रनिंग करणार आहे शरयू फाउंडेशनमध्ये.
नक्कीच.
आणि मॅरेथॉन आयोजन आपण जर बघितलं बारामतीमध्ये पूर्वीपेक्षा दरवर्षी इम्प्रूव्हमेंट होत चाललेलं आहे.
थोड्याच वेळात आपण एकवीस किलोमीटर स्पर्धकांसाठी वॉर्मअप करणार आहोत.
भव्य अरेंजमेंट आता दिसते करत आहेत प्रत्येक ऑर्गनायझर.
इथे मला दिसतंय सगळेजण ऑलरेडी
हम्म.
आणि
थोडासा वॉर्मअप सुरू करू लागलेले आहेत आणि हीच ऊर्जा असते जी आम्हाला सगळ्यांना ह्या एकवीस किलोमीटर धावणाऱ्या स्पर्धकांकडून कायमच मिळत असते.
याच्यामध्ये डेली सराव जर रनिंगचा राहिला One hour running, two hour running, तर आपण मॅरेथॉन इझी पार करू शकतो.
पार करू शकता. बारामतीकरांना तुमचा काय संदेश राहील? कारण काय होतंय बऱ्यापैकी आज
बारामतीकरांना माझा एकच संदेश राहील की वर्कआउट नेहमी अं, काहीतरी एक्झरसाईज केली पाहिजे.
Inviting all you wonderful twenty-one
बरोबर आहे, फिटनेस मध्ये थोडस
आज आपण
kilometer
राहायला पाहिजे.
रस्त्यावर सकाळी बघतो तर हातावर बोटावर मोजण्यासारखी लोक बाहेर पडलेली असतात,
runners, if you guys can kindly come and stand in front of the stage area.
बरोबर आहे,
परंतु माझ्या मते तर रस्त्याला सकाळी अं, गर्दी दिसली पाहिजे, हर एक व्यायाम
We will be beginning with a warm-up session shortly for you guys.
नक्कीच नक्कीच.
करण्यासाठी बाहेर पडला पाहिजे, पण ते दिसून येत नाही. ते लोकांनी चालू करायला पाहिजे.
अजूनही लोक फिटनेस बद्दल अजून जागृत नाहीये म्हणायचं.
जागृती नाही आहे लोकांमध्ये, ती झाली पाहिजे आणि ह्या मॅरेथॉनच्या माध्यमाने येणारी पिढी निश्चितच जागृत होईल.
नक्कीच सर, ओके, धन्यवाद सगळ्यांना, thank you.
Thank you.